दिल्लीत आम आदमी पार्टी आणि काँग्रेसचा पराभव झाला आणि त्यानंतर इंडिया आघाडीतल्या मित्रपक्षातल्याच फुटीवरून संजय राऊतांनी निशाणा साधला. बटेंगे तो कटेंगे हा मोदींचा संदेश इंडिया आघाडीलाही आहे असं राऊत म्हणाले. मात्र सल्ला देण्यापेक्षा राऊतांनी महाराष्ट्रात निकाल कसे लागले त्यावर बोलावं असं प्रत्युत्तर पटोलेंनी दिलंय.
बटेंगे तो कटेंगे हा संदेश मोदींनी इंडिया आघाड्यालाही दिला आहे.
दिल्लीत आम आदमी पक्षाला हरवत 27 वर्षानंतर भाजपनं कमळ फुलवलंय आणि त्याचे साईड इफेक्ट्स महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीत होताना दिसतायत. बटेंगे तो कटेंगे हा मोदींचा संदेश इंडिया आघाडीला देखील आहे असा टोला संजय राऊतांनी काँग्रेसला लगावला. दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आम आदमी पार्टी स्वतंत्रपणे लढली, त्याचा थेट फायदा भाजपला झालाय. दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेस दोघेही एकमेकांना संपवायलाच लढले, त्यामध्ये मोदी शहांचे फावले. हे असेच चालणार असेल तर आघाड्या वगैरे तयार करायच्याच कशाला, मनसोक्त भांडा. महाराष्ट्रानंतर दिल्लीच्या निकालानं कुणी बोध घेणार नसतील तर हुकुमशहाच्या विजयाला हातभार लावण्याचे पुण्यपदरी पाडून घ्या व त्यासाठी गंगा स्नानाची देखील गरज पडणार नाही. आपला विजय करण्याची जबाबदारी काँग्रेसची नाही असे काँग्रेसचे नेते म्हणत असतील तर ते चूक आहे. हा एक प्रकारचा अहंकार आहे. मग काय मोदी शहांच्या हुकुमशाहीला विजय करण्याची जबाबदारी आपापसात लढणाऱ्यांची आहे का, असा प्रश्न देखील राऊतांनी विचारला.
हा संदेश मोदींनी इंडिया आघाड्यालाही दिला आहे. आम्ही लोकसभेला एकत्र लढलो, आघाडीतला प्रत्येक घटक एकमेकांसाठी काम करत होता, पण त्यानंतरच्या राज्यातल्या निवडणुकामध्ये हे इंडिया आघाडीचं गणित जमू शकलं नाही. महाराष्ट्रातसुद्धा नाही जमलं आहे, आता दिल्लीमध्ये नाही जमलं आहे, आता उद्या भविष्यात इतर काही निवडणुका आहेत. राज्य जर भाजपच्या हातात गेली तर लोकसभा कशी लढणार भविष्यात?
आम्हाला सल्ला देण्याच्या जागी महाराष्ट्रामध्ये जे काही विधानसभेच्या निवडणुकीत घडामोडी झाल्यात ते प्रश्न महत्त्वाचे आहेत, पण त्या प्रश्नाला डायव्हर्ट करण्यासाठी कोणी काही आपलं अलग अलग उपाययोजना करत असेल तर त्यांच्याबद्दलची कुठली प्रतिक्रिया द्यायचं काही कारणच नाही. आणि सामना तर आम्ही वाचत नाही, त्याच्यामुळे आम्हाला काय छापलं काय नाही ते आम्हाला त्याच्यातलं माहिती नाही.
तर संजय राऊतांनी आम्हाला सल्ला देण्याऐवजी महाराष्ट्रात निकालात काय घडलं ते पाहावं असं म्हणत पटोलेंनी राऊतांना इग्नोर केलाय. म्हणजेच पुन्हा महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये शाब्दिक खटके सुरू झाले आहेत. इंडिया आघाडीतल्या मित्रपक्षांनीच हरियाणानंतर दिल्लीमध्ये एकमेकांविरोधात दंड थोपटल्यानं पराभव झाल्याचं म्हटलंय. महाराष्ट्रात महाविकास आघाडी म्हणून ठाकरे, पवार आणि काँग्रेसनं महायुतीशी सामना केला, पण इथंही महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला. मात्र राऊतांचेच नेते आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हा पराभव मानायला तयार नाहीत.
दुर्दैव मी जे म्हटलं ते या गोष्टीचं वाटतं की काम करून सुद्धा ज्या वेळेला आता हा जसा निकाल लागला, खोटा पराभव आहे. हा निकाल मी निकाल मानायला तयारच नाहीये विधानसभेचा, अजिबात नाहीये.
संजय राऊतांनी इंडिया आघाडीतल्या राज्यातल्या निवडणुकीतल्या फुटीवरून हल्लाबोल केला आणि शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईकांनी राऊतांना शांत बसण्याचा सल्ला दिलाय. राऊत शांत बसले तर महाविकास आघाडी फुटणार नाही असं सरनाईक यांनी म्हटलंय.
आता त्यांच्यात एकीने त्याला आम्ही काय करणार आहोत? तुमच्यात भांडणं आणि सगळे तर असंच म्हणतात की जे काय भांडणं होतात ती संजय राऊत साहेबांमुळेच होतात. महाविकास आघाडी तुटली असेल तर या सकाळच्या संजय राऊत साहेबांच्या स्टेटमेंटमुळे तुटली असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे संजय राऊत साहेब जर थोडे दिवस जरी गप्प बसले तरी महाविकास आघाडीमध्ये कटेंगे बटेंगे होणार नाही.
लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीनं चांगली टक्कर दिली. त्यानंतर झारखंड आणि जम्मू काश्मीरमध्ये एकत्र लढल्याचा फायदा इंडिया आघाडीला झाला. झारखंडमध्ये पुन्हा हेमंत सोरेन यांच्या झारखंड मुक्ती मोर्चा आणि काँग्रेस आघाडीचं सरकार आलं. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसचं सरकार आलं. हरियाणामध्ये आणि दिल्लीत मात्र आप आणि काँग्रेस एकमेकांविरोधात उभे राहिले आणि दोन्ही ठिकाणी भाजपचं सरकार आलं. त्याच मित्रपक्षांच्या फुटीवरून राऊतांनी खडेबोल सुनावले. Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.